नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. तुम्हाला मी मागे सांगितलं होतं की आपलं जे हे नंदनवन आहे, जे मी माझ्या राहत्या घरामध्ये ह्या मुलांचा सांभाळ करतोय, तर तुम्ही पाहाल की इथे आपण हे छानसा हॉल तयार केला होता मुलांना राहण्यासाठी आणि त्याच्यासाठी आपण थोड्याशा काही खिडक्या पण तयार केल्या होत्या याच्यासाठी. पण थोडे आपल्या संस्थेची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे आपण ह्या खिडक्यांना ग्रिल बसवू फक्त तात्पुरतं काम चालू केलं होतं, कारण आपल्याला माहितीच आहे की इकडे सगळं आपल्या बाजूला शेत आहे आणि आपला जो एरिया आहे हा आपला बिबट प्रवण एरिया आहे, म्हणजे इथे बिबट्याचा वावर जास्त आहे. परंतु आपण त्यातल्या त्यात इथे ग्रिल लावली होती, पण याला जे स्लायडिंग करायचं होतं ते बाकी होतं. तर ते स्लायडिंग करण्यासाठी त्याला आपल्याला काय करायचं ते हां, तर सिमेंट काय पण
सिमेंट. Side border.
हां, तर साईड बॉर्डरचं काम करणं बाकी होतं, तर ते आता आम्ही करतोय. तर तुम्ही पाहाल की आपल्या संस्थेतला एक विद्यार्थी जो काही दिवस बाहेर होता, परंतु तो पुन्हा आपल्याकडे आलेला आहे आणि त्याने पाहिलं की सर आपल्या खिडक्यांना काही ग्रिल लावलेली नाही आहे. तर मी त्याला म्हटलं की त्याला आपलं थोडं सिमेंटचं काम करणं बाकी आहे. तो म्हटला सर आपणच करून घेऊ. तर तुम्ही पाहता की हे आमचे जे गवंडी दादा आहेत ते त्यांनी अगदी सेवाभावी वृत्तीने त्यांनी आपल्याला बरीच मदत केलेली आहे आणि आज देखील सकाळीच ते म्हणाले की आपण ते काम करून घेऊया. तर त्यासाठी आता तुम्ही पाहताय की आम्ही छानशी इथे आता सिमेंट चालून घ्यायचं काम करतोय, कारण आपल्याकडे एक सिमेंटची गोण होती, बरेच दिवस झालं, त्यामुळं थोडंसं त्याच्यात खडे तयार झालेले आहेत, तर ते करून घेण्याचं काम आम्ही करतोय. तर चला, मुलं काम करतायत आमच्याकडे दुसरीकडे, पण इकडे तुम्ही पाहताय की मुलांच्या आंघोळी वगैरे सुरू आहे, परंतु त्यातल्या त्यात आपण इकडे थोडंसं हे काम करून घ्यायची तयारी सुरू आहे. तर तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की तुम्ही सगळे आपल्या या Divyang Dhyas आणि Vikas या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर आहेत, नियमित व्ह्यूवर आहेत, तर तुम्हाला मी विनंती करेल की कधी जर जुन्नरला आलात तर नक्की आपल्या नंदनवनला भेट द्या. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. ही एक खिडकी ही पहा आणि दुसरी ही खिडकी. तर इथे साधारणतः हे असं काम सुरू आहे. दादा, याच्यावर ब्रश मारणार आहे ना?
नाही, ती झाली फायनल तिकडची.
कोणती? हां, झाली का? म्हणजे हा गुळगुळीतपणा येणार ना? तर हे पहा, हां, हे अशा पद्धतीने खिडकीचं आपण काम सुरू आहे आणि आता याच्यावर आम्ही ग्रिल लावणार आहोत. तर ग्रिलसाठी आपण एक दाता शोधतोय. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अपील करेल की जर आपल्याला अगदी छोट्या म्हणजे अगदी 2 बाय 1.5 किंवा 1 बाय 1 अशा ह्या खिडक्या आहेत.